पोलिसांची परवानगी नसताना पोलिसांची परवानगी नसताना तुम्ही मोर्चा काढताय, काय सांगता?
हे दादा, आता नाही, आता नंतर करू. शिवप्रेमींना भाजपवाल्यांची परवानगी नको, भाजपवाल्यांची परवानगी गरज नाही. भाजप हे महाराष्ट्र द्वेष्टे आहेत आणि आपण पाहताय छत्रपतींचा अपमान ते वारंवार करत आलेले आहेत.
पण त्यांनी सुद्धा आंदोलन केलंय, त्यांचं म्हणणं आहे की त्यांना माफी मागायचा अधिकार नाही.
Aditya Thackeray यांची प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. त्यांनी भाजपवर थेट निशाणा साधत टीका केलेली आहे. सर्व प्रमुख नेते जमलेले असून गेटवे ऑफ इंडियावरची सध्याची ही लाईव्ह दृश्य पाहतोय. अगदी सकाळपासूनच खरं तर हुतात्मा चौकामध्ये कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झाली. त्यानंतर प्रमुख नेते हुतात्मा चौकामध्ये पोहोचले. हुतात्मा चौकापासून पायी मोर्चाला सुरुवात झाली आणि आता थेट गेटवे ऑफ इंडियावरून हे आंदोलन सुरू करण्यात येत आहे. जोडेमारो आंदोलन हे आता मविआकडून छेडण्यात आलं आणि त्याची आपण ही महत्वाची दृश्य पाहतोय. शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, नाना पटोले, शाहू महाराज छत्रपती तसंच इतरही सर्व महत्वाचे नेते यामध्ये सहभागी झालेले आहेत. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते, सरकारचा निषेध व्यक्त केला जातोय.